शिरोळ तालुक्यातील पूर प्रवण भागाची जिल्हाधिकाऱ्यांकडून पाहणी. संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत गुरुवारी दिनांक एकोणतीस दुपारी शिरोळ येथे आढावा बैठक घेण्यात आली. बैठकीत महापूर सदृश परिस्थिती निर्माण झाल्यास नागरिकांचे सुरक्षित स्थलांतर तातडीनं करण्याची तयारी ठेवावी, यासाठी निवारा शेड, जनावरांचे स्थलांतर व त्यांच्या चाऱ्यांचे नियोजन यावर भर देण्यात आला. प्रशासनाने पावसाळ्याच्या अगोदर सर्व साधन सामुग्री, यंत्रणा, बचाव पथके कार्यरत ठेवावीत आणि नागरिकांपर्यंत माहिती पोहोचवण्याच्या दृष्टीने योग्य समन्वय साधावा, असे आदेश आढावा बैठकीत देण्यात आले.
शिरोळ तालुक्यातील पूर प्रवण क्षेत्रातील परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शिरोळ तालुक्याचा दौरा केला. गुरुवारी दिनांक एकोणतीस रोजी सकाळी अब्दुललाट, हेरवाड, तेरवाड, राजापूर, खिद्रापूर, कुरुंदवाड, नुरसीवाडी, टाकळीवाडी येथे पाहणी केली. येथील निवारा केंद्रांना भेट देत उपलब्ध सुविधा तपासल्या. त्यांनी निवारा केंद्रामध्ये स्वच्छतागृह, अन्नधान्य व पिण्याच्या पाण्याचा पुरेसा साठा, पूरग्रस्तांना कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी फिरते शौचालय उपलब्ध ठेवावीत अशा सूचना केल्या. कुरुंदवाड येथील सीताबाई पटवर्धन हायस्कूल, तेरवाड येथील आश्रमशाळा, तेरवाड येथील जिल्हा परिषद शाळा, गुरुदत्त साखर कारखाना, लाल बहादूर शास्त्री हायस्कूल तसेच कर्नाटकातील कागवाड येथील निवारा केंद्राची पाहणी केली. तसेच राजापूर येथे बंधाऱ्याचीही पाहणी करण्यात आली. नुरसीवाडी येथे आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या रेस्क्यू फोर्स मार्फत बचाव कार्याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. महापुराच्या परिस्थितीत तात्काळ मदतीसाठी रेस्क्यू फोर्स पूर्ण सज्ज असल्याचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी सांगितलं. त्यानंतर शिरोळ येथील तहसील कार्यालयात आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत संभाव्य पूर परिस्थितीबाबत चर्चा करून सतर्क राहण्याच्या सूचना यावेळी केल्या. या दौऱ्यात प्रांताधिकारी मौसमी चौगले, नायब तहसीलदार विलास भिसे, कुरुंदवाड पालिकेच्या मुख्याधिकारी टीना गवळी, अभियंता प्रदीप बोरगे यांनी निवारा केंद्रातील नियोजित सोयी सुविधांचा आराखडा सादर केला. शिरोळ तालुक्यातील पूर परिस्थितीची सविस्तर माहिती दिली. यावेळी शेतकऱ्यांनी चारा छावणी व जनावरांच्या स्थलांतरणासाठी वाहनांची मदत शासनाकडून मिळावी अशी मागणी केली. यावेळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नारायण घोलप, आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर, गटविकास अधिकारी भारती कोळी, दीपक कामत, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, तहसीलदार अनिल कुमार हेळकर, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ, वजीर रेस्क्यू फोर्सचे प्रमुख रव पटेल यांच्यासह शिरोळ तालुक्यातील सर्व मंडळ अधिकारी, तलाठी, कृषी विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. दौऱ्यानंतर अधिकाऱ्यांनी शिरोळहून कोल्हापूरकडे प्रयाण केलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाणसह महेश पवार, शिरोळ.